आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
कर्णकर्कश ठरणाऱ्या बुलेटच्या सायलेन्सरवर धुळे पोलिसांनी फिरवला रोड रोलर. बातमी सविस्तर. बुलेटच्या फटाका सायलेन्सरवर बंदी घालण्यात आलेली असताना देखील अनेकांकडून वाहनांना हे कर्णकर्कश सायलेन्सर बसवले जातात. या वाहनधारकावर धुळे शहर वाहतूक शाखेने कारवाईचा बडगा उगारला असून दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. कारवाई करण्यात आलेल्या बुलेटचे कर्णकर्कश सायलेन्सर काढून घेण्यात आले असून ह्या सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून पोलीस प्रशासनाने कारवाई केली आहे. धुळे शहरातील संतोषी माता चौकात ह्यावेळी नियमबाह्य मॉडिफिकेशन केलेले तब्बल 65 सायलेन्सर नष्ट करण्यात आले. यावेळी पोलिसांकडून नियमबाह्य असलेले सायलेन्सरवर रोड रोलर फिरवण्याची कारवाई पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली असून यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती. बुलेट धारकांनी कर्णकर्कश असलेले सायलेन्सर बसवणे तसेच फॅन्सी नंबर प्लेट बसवणे, अन्यथा सदर वाहनधारकावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिलेला आहे.
जे बुलेटवर जे फटाका सायलेन्सर्स म्हणून जे प्रसिद्ध आहे यंग जनरेशनमध्ये, त्याच्या विरुद्ध कारवाई केलेली होती. त्या कारवाईमध्ये एकूण 65 सायलेन्सर्स लावलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात आली. दंडात्मक कारवाई देखील केली आणि त्यांनी जे RTOकडून मान्यता प्राप्त सायलेन्सर्समध्ये जो बदल करून दुसरे लावलेले होते ते जप्त करून ते नष्ट करण्याची कारवाई आज केलेली आहे. त्याचबरोबर जे फॅन्सी नंबर प्लेट आहेत तर त्याच्यावर देखील कारवाई करून त्या देखील नष्ट करण्यात आलेल्या आहेत. माझे सर्व जे आपले युवक आहेत त्यांना आव्हान असेल की आपण अशा पद्धतीच्या गोष्टींना भुलू नये आणि फटाका सायलेन्सरसारख्या कुठल्याही याच्यामध्ये आपण वापर करू नये वाहनांवर. त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये देखील ही कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे. माझे सर्व नागरिकांनाही आव्हान आहे की असं कुठे निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला किंवा आमच्या वाहतूक शाखेला कळवावं. त्याचबरोबर संबंधित मोटरसायकलचा नंबर जरी कळवला आम्हाला तरी देखील आम्ही ते शोधून त्यांच्यावर कारवाई करू. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.